नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रोड शो लाऊडस्पीकरसाठी परवानगी आवश्यक. तीन चाकी चार चाकी वाहनांवरील बॅनरला बंदी. आदर्श आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी व्हावी, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिले निर्देश. शासनानं केली शिक्षकांसाठी ड्रेस कोडची सक्ती आणि दीडशे पटसंख्या असलेल्या शाळेतच मुख्याध्यापक देण्याचा शासनाचा निर्णय. दोन्ही जी आर रद्द करण्याची सिंधुदुर्गातील शिक्षक संघटनांची मागणी. प्रत्येक निवडणुकीत raj thackeray आपला पक्ष गहाण ठेवतात, खासदार विनायक राऊत यांचा राज ठाकरेंवर हल्लाबोल. नितेश राणेंच्या वक्तव्याचा घेतला समाचार. राऊत यांनी विविध मुद्द्यांवर केले भाष्य. आणि गुटखा वाहून नेणारा टेम्पो वाशी पोलिसांनी पकडला, नऊ लाखाहून अधिकचा माल केला हस्तगत. पाहुयात सविस्तर वृत्त. रोड शो करण्यासाठी सक्षम प्राधिकरणाची पूर्वपरवानगी घेणे आवश्यक आहे. दुचाकीला जास्तीत जास्त एक फूट बाय अर्धा फूट या आकाराचा एकच ध्वज प्रदर्शित करण्याची परवानगी आहे. तीन चाकी चार चाकी वाहनांवर बॅनरला बंदी. आदर्श आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी व्हावी असे आवाहन करतानाच आवश्यक परवाना न घेता लाऊडस्पीकरचा वापर करणारी वाहने जप्त केली जातील असा इशारा देखील जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिलाय. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस आदर्श आचारसंहितेबाबत रत्नागिरी येथील अल्पबचत सभागृहात उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी, सर्व नोडल अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, मुख्याधिकारी यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे आदी उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी यावेळी आदर्श आचारसंहितेबाबत सविस्तर संगणकीय सादरीकरण केले. यामध्ये दुचाकीचा वापर, रोड शो बाबतची नियमावली, मिरवणुका आणि निवडणूक सभांमध्ये लाऊडस्पीकर झेंड्यांचा वापर, तात्पुरते अभियान कार्यालय, एस एम एसचा गैरवापर रोखणे याबाबतचा समावेश होता. स्थानिक कायदे, न्यायालयाचे आदेश किंवा राजकीय प्रदूष राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निर्देशांच्या अधीन राहून रात्री दहा ते सहा या वेळेत निवडणूक प्रचारासाठी वापर करावा. पब्लिक ॲड्रेस सिस्टीम, लाऊडस्पीकर किंवा साऊंड ॲम्प्लिफायर चालवता येणार नाही. न्यायालयाचे आदेश आणि स्थानिक कायद्यांच्या अधीन राहून प्रमुख रुग्णालय, ट्रॉमा सेंटर, रक्तपेढ्या आणि प्रचंड गर्दीच्या बाजारपेठांमध्ये जाणारे मार्ग टाळून शक्य असेल तेव्हा सुट्टीच्या दिवशी किंवा गर्दी नसलेल्या वेळेत रोड शोचे वेळापत्रक ठेवावे, असे निर्देश यावेळी देण्यात आले. अपर जिल्हाधिकारी बर्गे यांनीही विविध नोडल अधिकाऱ्यांना अहवाल सादर करण्याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. भयमुक्त आणि पारदर्शक वातावरणात निवडणूक पार पाडावी यासाठी सर्वच अधिकाऱ्यांनी दक्ष राहायला हवे. विशेषतः आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन होईल यावर सुरुवातीपासूनच भर द्या. निवडणूक आयोगानं वेळोवेळी दिलेले मार्गदर्शन, केलेला पत्रव्यवहार याविषयी सखोल अवलोकन करावे. दिलेल्या जबाबदारीची योग्य रीतीने अंमलबजावणी करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी यावेळी केले. महाराष्ट्र शासनाने राज्यात ड्रेस कोड संदर्भात केलेला अन्यायकारक जी आर आणि दीडशे पटसंख्येच्यावर मुख्याध्यापक पद लागू करण्याचा नवीन जी आर आणल्यानं या दोन्ही जी आर विरोधात sindhudurg जिल्ह्यातील शिक्षक संघटना आणि शिक्षक आक्रमक झालेत. संपूर्ण महाराष्ट्रात माध्यमिक शिक्षक हे आता मोठ्या प्रमाणात अतिरिक्त ठरणार आहेत, तर sindhudurg जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांवर अतिरिक्त होण्याची शक्यता निर्माण झाली. सरकारनं हा निर्णय लागू केल्यानं sindhudurg जिल्ह्यातील बहुतांश शाळा या डोंगराळ भागातील विना मुख्याध्यापक होणार आहेत. शासनाच्या या भूमिकेबाबत sindhudurg जिल्ह्यातील शिक्षक संघटना आक्रमक झाल्यात. या संदर्भात sindhudurg जिल्ह्यातील विविध माध्यमिक शाळांमध्ये शिक्षकांनी काळ्या फिती लावून सरकारचा निषेध व्यक्त केला. यामुळे सिंधुदुर्गाचे सुपुत्र असलेल्या शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे चांगलेच ट्रोल झाले. त्यांच्याच जिल्ह्यातील शिक्षकांनी केसरकरांवर हल्लाबोल करत त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केलाय. अशा पद्धतीने शिक्षकांना वेठीस धरलं जात असेल तर जिल्हाभर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील शिक्षक संघटनांसह शिक्षकांनी दिलाय. चौदा मार्चला हा जी आर काढल्यानंतर sindhudurg जिल्ह्यातील माध्यमिक आणि प्राथमिक शिक्षक संघटनेने या जी आरची होळी करण्याचा निर्णय घेतलाय. याबाबत महिला शिक्षिका सुद्धा आक्रमक झाल्या आहेत. एकट्या देवगड तालुक्यातील अठ्ठावीस माध्यमिक शाळांपैकी फक्त चार ते पाच माध्यमिक शाळांमध्ये मुख्याध्यापक पद राहणार आहे. संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर दोनशे अठ्ठेचाळीस माध्यमिक शाळा असून फक्त वीस ते पंचवीस माध्यमिक शाळांमध्येच मुख्याध्यापक पद राहणार असून इतर सर्व शाळांतील मुख्याध्यापक पद रिक्त होणार आहे. शासनाच्या या भूमिकेबद्दल तीव्र नाराजी विविध संघटनांनी व्यक्त केली आहे. आचारसंहितेचा फायदा घेऊन शासनानं आचारसंहिता लागण्याच्या आदल्याच दिवशी हा जी आर लागू केला, त्यामुळे शिक्षक संघटनांना आंदोलन करता येणार नाही असं सरकारला वाटत आहे. सरकारच्या या भूमिकेमुळे शिक्षक अजून आक्रमक होत असून सरकारच्या दडपशाहीचा निषेध करतील अशी भूमिका यावेळी शिक्षक संघटनांनी घेतली आहे.
सुधारित संच मान्यतेच्या निकषानुसार आज मुख्याध्यापक आणि शिक्षकांची संख्या कमी होत आहे, म्हणून आम्ही या नवीन निर्णयाचा निषेध करत आहोत. त्याचबरोबर ड्रेस कोड जो शासनाने आम्हाला लागू केलेला आहे, जे एस एस कोडमध्ये नाही आहे, तरीसुद्धा आम्हाला जे सक्तीचं केलेलं आहे, आम्ही याही गोष्टीचा निषेध करतो. आज आम्ही काळ्या फीत लावून या गोष्टीचा निषेध केलेला आहे.
शाळा संहितेमध्ये त्याचप्रमाणे दोन हजार नऊ दोन हजार अकरा आर टीच्या कायद्यामध्ये कुठेही ड्रेस कोडचा उल्लेख नाही. असं असतानासुद्धा शासनाने ऐन आचारसंहितेच्या आदल्या दिवशी आचा आपल्या शिक्षकांसाठी, राज्यभरातील शिक्षकांसाठी ड्रेस कोड हा जाहीर केलेला आहे. या ठिकाणी ही गोष्ट शिक्षकांच्या बाबतीमध्ये अतिशय अन्यायकारकच अशा प्रकारे वाटते, कारण राज्यातील मंत्रालयातील असतील किंवा इत इतर आस्थापनातील लाखो कर्मचारी जे आहेत त्यांना सोडून फक्त शिक्षकांनाच अशा प्रकारचा ड्रेस कोड टाकणे म्हणजे सर्व जनसामान्यामध्ये शिक्षकांची प्रतिमा थोडी मलिन करण्याचा प्रयत्नच शासनाकडे होतो, असंच शिक्षकांमध्ये भावना निर्माण झालेली आहे. खास करून आदरणीय शिक शिक्षण मंत्री आहेत यांच्याच मतदारसंघातील सुद्धा काही क्रीडा शिक्षक आहेत, त्यांनी आयुष्यभर आपली सेवा जीन पॅन्ट आणि टी शर्टमध्ये केलेली आहे आणि हे सर्व करत असताना त्यांनी आपल्या शाळेचं, आपल्या भागाचं नावसुद्धा उज्ज्वल केलेलं आहे. आणि हे सर्व गोष्टी ज्ञान असतानासुद्धा शिक्षण मंत्र्यांकडनं अशा प्रकारचा जी आर किंवा शासनाकडनं अशा प्रकारचा जी आर बाहेर पडेल याची अपेक्षा आम्ही शिक्षकांनी कधीही ठेवली नाही नव्हती.
sindhudurg जिल्ह्यामध्ये एक देवगड तालुका आहे. या देवगड तालुक्यामध्ये शाळांपैकी फक्त केवळ चार मुख्याध्यापक पदं या ठिकाणी शिल्लक राहणार आहेत आणि sindhudurg जिल्ह्यातील दोनशे अठ्ठेचाळीस शाळांमध्ये अगदी ठराविक मोजका हाताच्या बोटावर मोजक मोजता येतील इतकीच फक्त मुख्याध्यापक संख्या शिल्लक राहणार आहे. म्हणजे बाकीच्या शाळांना मुख्याध्यापक पद मिळणार नाही. याचाच अर्थ ते संपूर्ण प्रशासन चालवायचं कसं हा प्रश्न संस्थाचालक आणि संपूर्ण प्रशासनावरती निर्माण झालेला आहे. याच्यापूर्वीचा समजा शासन निर्णयाचा विचार केला तर शंभर विद्यार्थ्यांमागे एक मुख्याध्यापक पद मान्य होतं, परंतु आता सुधारित संच मान्यतेच्या निकषानुसार एकशे पन्नास विद्यार्थ्यांमागे केवळ एक मुख्याध्यापक हे पद लागू होत आहे. काळ्या फिती लावून आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि आजच्या दिवसाला आम्ही काळ्या फिती लावून हे निषेध, या धोरणाचा निषेध, शासन निर्णयाचा निषेध व्यक्त करत आहोत.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ओरस येथे करण्यात आले. यावेळी नितेश राणेंच्या वक्तव्याचा समाचार घेतला असून त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय.
हा, तर तुझ्यासारखा असा मिंदे मी झालेला नाही कधी आणि दुसऱ्याच्या पैशावर मी जगणारा नाही. nitesh rane जसं केवळ लाचारी पे पत्करलेली आहे, ती लाचारी विनायक राऊतकडे कधी नाही. ते तिकीट तुम्हालाच मी परत तुम्हीच घेऊन टाका परत, कारण तुम्ही अनेकांची तुम्हाला तयारी झालेली आहे, तुम्हाला सुद्धा तिकीट त्यांनी तयार ठेवलेलं आहे. हां, ह्या सेटिंगकडे फार आम्ही गांभीर्याने बघत नाही. प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला आपला पक्ष कुठ इतर पक्षांकडे घाण ठेवायचा ही पद्धत मनसेच्या प्रमुखांनी पूर्वीपासून अवलंबलेली आहे, ती आता अवलंबलेली आहे. हे सहा महिन्यापूर्वीच सर्वांच्या बाजारात तशी चर्चा होती, सेटिंग झाली सेटिंग झाली आणि त्यामुळे हे दिसून आलेलं आहे. नाही, आजची सिल्वर ओकची बैठक ही आघाडीतल्या प्रमुख पक्षांची आहे आणि त्या बैठ बैठकीमध्ये पण माझ्या माहितीनुसार वंचितला अजून किती जागा देता येतील वाढवून, आता तर चार जागांचा पर्याय त्यांना दिलेला आहे, त्या चार जागा त्यांना घ्याव्यात अशी विनंती करतील, पण अजून काय पर्याय आहेत का याचासुद्धा विचार होईल, मग त्यांच्यावर बोललं जाईल. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar साहेबांच्या एन सी पीच्या उमेदवार जे आहेत सुप्रिया सुळे ह्या एक हजार एक टक्के निवडूनच येणार आहेत, त्यामध्ये म शंका मुळीच नाही आहे. आणि त्यामुळे पार्थ पवार असतील किंवा अजितदादा पवारांचे बंधू असतील त्यांनासुद्धा जी जाणीव झालेली आहे की घरभेदीपणा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये चालत नाही आणि घरभेद्याच्या विरोधात पार्थ पवार आणि अजितदादांचे भाऊ उतरलेले आहेत मैदानामध्ये.
नवी मुंबईतील वाशी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुटखा पकडण्यात पोलिसांना यश आलंय. वाशी पोलिसांच्या टीमनं गुटखा वाहून नेणाऱ्या टेम्पोचा पाठलाग केलाय आणि त्यामध्ये टेम्पोसह विक्रीसाठी नेण्यात येणारा माल देखील पकडलाय. पोलिसांनी या केलेल्या कारवाईमध्ये नऊ लाख साठ हजारांचा गुटखा पकडण्यात आलाय. तसेच विक्रीसाठी नेणारा टेम्पो आणि गुटखा हस्तगत करण्यात आला असून इतर दोन आरोपींना देखील वाशी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. यावरील पुढील कारवाई सुरू आहे.
माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई श्री मिलिंद भारंबे साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित गुटखा आणि नशायुक्त पदार्थ आहेत हे कोणी बाळगते, विक्री करते यांच्यावरती कारवाई करण्याचे सक्त आदेश नवी मुंबईतील सर्व पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. त्यानुसार आम्हाला एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजी आमचे शिपाई सय्यद म्हणून आहेत, तर त्यांना खबर मिळाली की एका टेम्पोमध्ये पुण्यावरून टेम्पोमध्ये गुटखा मुंबईकडे जात आहे. त्यानुसार आम्ही वाशीगाव या ठिकाणी ट्रॅप लावला हायवेवरती. जसा तो टेम्पो आला तसा तो पकडला. पंचांना बोलून झडती घेतली असता त्यामध्ये राजनिवास हा सुगंधित पान मसाला, त्याची किंमत आहे जवळपास नऊ लाख साठ हजार रुपये एवढा मिळून आला आणि तो जप्त करण्यात आला. त्यामध्ये दोन आरोपी अटक केलेत. एक आहे मोहम्मद सैफ नौशाद अहमद शेख आणि दुसरा आहे सिद्धू अण्णाप्पा बोधने.
त्यातला पहिला मुंबईचा राहणार आहे, दुसरा पुण्याचा राहणार आहे. या दोघांना अरेस्ट केलेलं आहे. त्यांना बावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे.
चौकशीमध्ये या दोघांनी यापूर्वी अशा प्रकारचे कुठले गुन्हे गेले केलेले आहेत याबद्दल काय माहिती भेटली?
आरोपींना यापूर्वी केलेले ते सांगितले नाहीत. ही तर ड्रायव्हर आणि ते वाहक आहेत, परंतु ह्याच्यातले मेन आरोपी आणखी बाहेर आहेत. त्या
हा गुटखा कुठून घेऊन आले आणि कुठे घेऊन जात होते याच्याबद्दल काही माहिती मिळाली?
हा गुटखा पुण्याहून आला होता, तो मुंबईला चालला होता. आणखी पुढील तपास चालू आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील कळबणी रुग्णालयासमोर मुंबईहून गुहागरला शिमगोत्सवासाठी येत असताना वॅगनर गाडीचा टायर फुटून झालेल्या भीषण अपघातात गाडीतील चालकासह चार जण जखमी झाल्याची घटना गुरुवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मुंबई येथील एक कुटुंब आपल्या गुहागर येथील गावाला शिमगोत्सवासाठी कारने जात असताना चालकाच्या डोळ्यावर झोपेची झापड आल्यानं गाडी रस्त्यावरील डिव्हायडरवर चढली. हे लक्षात येताच चालकाने पुन्हा गाडी रोडवर उतरवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा गाडीचा मागील टायर फुटून गाडी रस्त्याच्या डाव्या बाजूला असणाऱ्या जागेत उलटली आहे. अपघात झाल्याचे लक्षात येताच स्थानिक नागरिक आणि रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या नागरिकांनी धाव घेऊन जखमींना बाहेर काढलं. त्याचवेळी खेडकडे येण्यासाठी निघालेले रुग्णवाहिका चालक आनंद घोले यांनी गंभीर जखमी चालकांना रुग्णवाहिकेने कळबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे उपचार करून त्यांना अधिक उपचारासाठी रत्नागिरी येथे हलवण्यात आले. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.